Hotel Shri Sai family restaurant, veg नाश्ता व जेवणासाठी तसेच मासवडीसाठी प्रसिद्ध ठिकाण. चंदनापुरी घाट पायथ्याशी, पुणे नाशिक महामार्ग. हॉटेल श्री साई फॅमिली रेस्टॉरंट, एक वेळ अवश्य भेट द्या. बोरबन येथील प्रगतशील शेतकरी आनंदराव गाडेकर यांचे चिरंजीव अक्षय गाडेकर शासकीय सेवेत. अक्षय गाडेकर याची अन्न सुरक्षा अधिकारी म्हणून निवड. बाळासाहेब थोरात यांच्याकडून देखील सत्कार संपन्न. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी राहत्या घरी येऊन अक्षय गाडेकर याचं केलं अभिनंदन. मुलगा लोकसेवा करणार, लोकांची सेवा करणार याचा मला सार्थ अभिमान. कृषीभूषण आनंदराव गाडेकर. अभ्यासामध्ये सातत्य असेल तर यश हे आपले नक्कीच. अक्षय गाडेकर. बघूया महाराष्ट्र ऑनलाईनचा हा स्पेशल रिपोर्ट. अक्षयला पुढील वाटचालीसाठी वडिलांकडून शुभेच्छांचा वर्षाव.
मुलाचा रिझल्ट लागल्यानंतर मला वैयक्तिक खूप आनंद झाला, माझ्या कुटुंबाला खूप आनंद झाला. आम्ही शेती करत असताना खूप उत्तमरित्या शेती करतो, पण हवामानातील चढ उतार बदलामुळं शेती व्यवसाय धोक्यात आला. त्याच्यामुळं दोन मुलापैकी एक मुलगा शासकीय सेवेत जावा आणि लोकांची सेवा करावी आणि आपल्या उत्पन्नाचा शेतीला काहीतरी हातभार लावावा आणि असं स्रोत निर्माण करावा उत्पन्नाचा, असं मला मनोमन वाटत होतं. कारण मी शेती करून जनतेची माहितीच्या रूपाने मी देवाणघेवाण करून सेवाच करीत आहे. त्यांनी पण तशी शासकीय पदभार घेऊन काहीतरी सेवा करावी असं मला तो वाटत होतं आणि त्यांना पद मिळाल्यामुळे मला खूप आनंद झाला, माझ्या कुटुंबियांना खूप आनंद झाला, माझ्या नातेवाईकांना खूप आनंद झाला, माझ्या गावकऱ्यांना पण खूप आनंद झाला.
अनेक सत्कार त्याचे होत आहेत, फोन येत आहेत, लोक त्याला बोलवत आहेत, कसं वाटतंय आता?
खूप छान वाटतं. याच्या अगोदर मला पण एक 10-15 पुरस्कार मिळालेले, तर मलाही खूप त्या पुरस्कार मिळाल्याबद्दल खूप आनंद होता. तसंच त्यालाही तो आनंद मिळतो आहे. त्याच्यामुळे आम्हाला कुटुंबांना खूप चांगलं वाटतंय. त्याच्या त्या बातम्या ऐकून आमचं सर्व कुटुंब अगदी चांगले आहे. नातेवाईक सुद्धा खूप खुश आहेत.
काय बरं त्याच्याकडून पुढची काय अपेक्षा आहे?
त्यांनी ज्या पदावर निवड झाली ही जनतेची सेवा करण्यासाठी ते पद आहे आणि त्या पदाला योग्य तो न्याय त्यांनी दिला पाहिजे. कारण ज्या शासनाची जी अपेक्षा असते, जो पदभार दिला जातो त्यावेळेस तर जनतेच्या सेवेसाठी ते शासकीय पद असतो आणि लोकांना त्याच्यातून जो त्रास होतो तो त्रास होऊ नये म्हणून तो सोडवण्यासाठी जो अधिकारी नेमला जातो त्यांना जे पद मिळालेलं आहे ते फूड सेफ्टी. तर आता आपण पाहता मोठ्या प्रमाणात भेसळचं युग तयार झालं आहे. तर त्याच्यावर योग्य लोकांवर, जे गुन्हेगारांवर योग्य कारवाई झाली पाहिजे आणि जनतेला न्याय मिळाला पाहिजे, असा त्या पदाचा उपयोग झाला पाहिजे.
वर्षापासूनचं एक माझं स्वप्न होतं, तसंच माझ्या घरच्यांचं पण स्वप्न होतं. त्याला अखेर पूर्णविराम मिळाला, या गोष्टीचा आनंद आहे. रिझल्ट आल्यानंतर मला वैयक्तिक तर आनंद झालाच, पण माझ्या कुटुंबाला, गावकऱ्यांना पण आनंद झाला आणि आता छान वाटतं.
शेतात देखील काम केलं, तयारी देखील केली, अपयश आलं, असं कुठं वाटलं नाही का आता थांबून द्यावं का हो आता?
स्पर्धा परीक्षा हे जे क्षेत्र आहे हे अनिश्चिततेचं क्षेत्र आहे. त्यामुळे ह्या प्रवासात बऱ्याच वेळा मला अपयश पण आलं, पण त्याचा मी सामना करत राहिलो. सातत्य अभ्यासात ठेवलं. कधी घरी आलो तर शेतीची कामं पण करत राहिलो. मध्ये लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये मी 1-1.5 वर्ष घरी शेतीचं काम केलं. त्यानंतर पुन्हा मी अभ्यासाला सुरुवात केली आणि त्याच्यानंतर सातत्यानं अभ्यास करत राहिलो. त्यामुळे मला या परीक्षेत यश मिळालं.
कोण कोण आलं होतं?
माझ्या सत्काराला राज्याचे माजी महसूल मंत्री आदरणीय बाळासाहेब थोरात हे आले होते. त्याच्यानंतर समस्त ग्रामस्थ, पंचक्रोशीतली सर्व मान्यवर व्यक्ती, तसेच बोरबन गावातील ग्रामस्थ, गारगाव गावातील ग्रामस्थ हे सर्व सत्कार करण्यासाठी या ठिकाणी आले.
काय आता पुढं नक्की कसं सेवेत काम करणार काय?
अन्न सुरक्षा हे पद तसं बघायला गेलं तर ग्रामीण भागातल्या लोकांना जास्त परिचित नाही, पण अन्न आणि औषध प्रशासन हा जो विभाग आहे हा लोकांना चांगल्या प्रतीचं अन्न त्यांच्या आहारात यावं यासाठी सतत प्रयत्नशील असतो. काही ठिकाणी वेगवेगळ्या अन्नपदार्थांमध्ये भेसळ होत असते, जसं की दूध, तेल आणि बाकीचे तत्सम अन्नपदार्थ याच्यामध्ये भेसळ होत असते. तर त्याला ती भेसळ नियंत्रित करण्याचं काम हा विभाग करत असतो आणि ते पद मला मिळालं तर मी नक्की मिळालं आहे, त्याचा मी नक्कीच लोकांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करेन.
अन्य विद्यार्थ्यांना काय?
अन्य विद्यार्थी जे आहेत, जे ह्या क्षेत्रात येऊ इच्छितात, त्यांनी पदवीला असताना किंवा पदवीनंतर स्पर्धा परीक्षेचा तयारी सुरू करावी आणि सोबत आता सध्या मार्केटमध्ये भरपूर क्लासेस आहेत, पण असं काही नाही की क्लासेस महागाचे क्लासेस लावले तरच तुमची निवड होईल असं काही नाही. तुम्ही स्वतः अभ्यास करा, जे ऑलरेडी सिलेक्ट झालेले आहेत त्यांचं मार्गदर्शन घ्या आणि अभ्यासात सातत्य ठेवा, यश नक्की तुम्हाला मिळेल.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.